नमस्कार मैत्रिणींनो, कालच आईनं माहेराहून खूप सगळे सीताफळं पाठवून दिलेले होते. मग म्हणलं आता काय करायचं एवढ्या सीताफळाचं. मग म्हणलं चला आता मस्तपैकी सीताफळ रबडी बनवूयात. सीताफळ रबडी बनवणारच होते तर म्हणलं चला तुमच्या सर्वांसोबत ही रेसिपी देखील शेअर करूयात. तर बघा या ठिकाणी एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध पूर्ण उकळून अर्धे होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. दूध आटत आले की त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार साखर घालायची आहे आणि परत ते दूध आटवून घ्यायचं आहे. परत दूध आटले की त्यामध्ये थोडी विलायची पावडर आणि आपल्या घरामध्ये आहे नाही तेवढे सगळे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर हे दूध आटू द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा फूड कलर आणि केसर घातलेला आहे. ते मिश्रण थंड झालं की त्यामध्ये आपण सीताफळाचा जो गर काढून घेतलेला होता तो घालायचा आहे. त्याला व्यवस्थित हलवून अर्ध्या तासासाठी फ्रीझरमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचा आहे आणि नंतर तो एका बाउलमध्ये घेऊन सर्व करायचा आहे. त्यावर पूर्ण ड्रायफ्रूट्स घालून मस्त अशी पहा तुम्हाला दिसत असेल की घट्ट आणि थंडगार अशी मस्तपैकी सीताफळाची रबडी तयार आहे. मग आवडली की नाही तुम्हाला ही रबडी? सध्या भरपूर सीताफळं मार्केटमध्ये आले आहे, तेव्हा तुम्ही देखील नक्की एकदा तरी ही सीताफळ रबडी बनवून बघा. आणि हो, ही सीताफळ रबडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चला मग पटकन सबस्क्राईब करून घ्या बरं.